या आमच्या बीड जिल्ह्याचा म्हणून की मला बऱ्याच गोष्टी अशा आपल्याकडे उद्योग आणून लोकांना, महिलांना सुद्धा पैसे बचत गटाच्या माध्यमातून द्यायचं काम करायचंय. आणि प्रधानमंत्री लाडकी बहीण त्याचे सुद्धा फॉर्म सगळ्यांनी भरले पाहिजे. शासनाची योजना आहे, कुणाची नाही. आता प्रत्येक वेळेस कोणतरी म्हणतंय असं होईल, बंद होईल, मला टीका टिप्पणी करायची नाही. महिलांसाठी चांगली योजना आहे, तुम्ही त्याचा लाभ घ्या, एवढंच सांगायचं. आता मागच्या काळामध्ये कुणी श्रावणबाळ योजना काढली, निराधाराची योजना काढली, कुणी बंद करू शकलं का? मोदी बंद करू शकले नाहीत, कुणी बंद. एकदा योजना झाली कुणी बंद करू शकत नाही, कुणी बंद करणार नाही. राजकारणाचा भाग सोडून देऊ आपण, पण या ला योजनेचा लाभ घ्या आणि बँकेत लोकांना त्रास देऊ नका. लगेच पैसे जमा झालेत का लगेच मिळेल. कोणी तुमच्या खात्यातले पैसे काढू शकत नाही, मुख्यमंत्र्याचा बाप बी काढू शकत नाही. एकदा खात्यात पैसे जमा झाले झाले, कुणी काढणार नाही. पाटील फॅमिली शॉप या वर्कशॉप दुकानाचं उद्घाटन समारंभाला उपस्थित असणारे केज परिसरातून आलेले सर्व, कळंब धाराशिव इथून आलेले सर्वजण, प्रियदर्शिनी बँकेचे चेअरमन आदरणीय श्रीधर बाबा भवर, व्यासपीठावर उपस्थित असणारे या नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय मुस्ताफभाई कुरेशी, त्याचबरोबर व्यासपीठावर बसणारे तारेकभाई मिर्झा, श्रावण भैया देशमाने, विठ्ठल बापू समुद्रे, त्याचबरोबर येडेश्वरी कारखान्याचे संचालक आदरणीय भवर बापू, माझ्यासोबत असणारे केजचे खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष आदरणीय विलासाप्पा, केज पंचायत समितीचे माजी सदस्य आदरणीय पिंटू बाप्पा ठोंबरे, केज नगरीचे जे नावां समोरचे जे नावं नाही म्हणलं सर्वांचे घ्यायचे म्हणलं तर पुन्हा पंचायत. त्याच्यामुळे सर्व बसलेले या परिसरातून आलेले सर्वजण, सर्व चाहते आणि या दुकानाचे मालक संस्थापकीय आदरणीय नितीन जगताप त्यांना आशीर्वाद देणारे सर्वजण, पहिल्यांदा मी या पाटील फॅमिली शॉपचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. खरोखरच कौतुक केलं पाहिजे की की ग्रामीण भागामधला एक तरुण एवढ्या कमी वयामध्ये एवढं सर्व उभं करतोय साम्राज्य, त्याचं कौतुक केलं पाहिजे आणि त्याला शुभाशीर्वाद दिला पाहिजे. म्हणून मी आज इथं आलो. माझी तब्येत तशी दोन दिवसानं बरीच नाही, तरी पण या कार्यक्रमाला येणं माझं कर्तव्य समजून मी म्हणलं टाळताच येणार नाही आणि मग कार्यक्रमाला गेलो. कारण नितीनची एवढी धडपड बघितली. आता बापूंनी सांगताना बरंच काही सांगितलं की राजकारण, समाजकारण आणि उद्योग आणि या सगळ्या गोष्टीचा ताळमेळ लावताना आपलं लक्ष पूर्ण व्यवसायाकडे द्या तर खरं आहे. राजकारणासारखा भिकारनाथ दुसरा कोणचा नाही. तर ते सर्वांना सर्व जमतंय असं नाही, जमलं एखाद्याला झालं एखाद्याचं नाही, तर दोन दोन विषय करणं एवढं सोपा विषय नाही आहे. त्याच्यामुळं आपण आपली आर्थिक स्थिती मजबूत केली पाहिजे. आर्थिक आपण जर चांगले असलो तर आपल्याला सर्वजण नमस्ते करतात.
तुझं दुकान एवढं चांगलं भव्य दिव्य दिसते म्हणून आम्ही आलो, तुझ्या दुकानात माल नसू दे आम्ही सुद्धा तिकडं तोंड वाकडं तोंड करून जातो. अशी परिस्थिती समाजाची आहे. त्याच्यामुळं आपण जे सर्वजण एवढ्या मेहनतीनं तू उभं केलंय, तुला शुभेच्छा तर आहेतच, पण आणखी पुढं मागं कुठं काय लागेल ती मदत माझ्याकडनं जी आशीर्वाद म्हणले, आता तू लहान आहेस, आशीर्वाद द्यायला काय हरकत नाही, पण जी काय लागेल ती मदत करायला मी तत्परतेनं तुझ्यासोबत राहील एवढा शब्द देतो. आणि मी मागच्याच काही दोन चार दिवसापूर्वी इथे एक उद्घाटन करून गेलो. इथं कळंबमध्ये एवढे भव्य दिव्य बीडला दिसत नाही, उस्मानाबादला नाही, अंबाजोगाईला नाही, इथं कळंबला एवढे दुकान चालतात. म्हणजे पहिले एकच होतं आमच्या लहानपणी ती तुमचं बलाई, आता हे बलाई बिलाई सगळं बंद पडतंय. बरं झालं, पण काही का असं तुझा अभिमान आहे की ग्रामीण भागातल्या आपण एका तरुणाने एवढे केलंय. आणि इथं जमलेल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण येऊन नुसत्या शुभेच्छा देऊन जा चालणार नाही, तर आपली कुठलीही खरेदी असली तर इथंच करा. ही काय राजकीय व्यासपीठ नाही, काय नाही. हे सर्वजण आपण सर्व जण एकत्र आहोत की या व्यासपीठावर एकच विनंती की आपण जर आलो तर आशीर्वाद त्याला काय होईल की आपण खरेदी ह्याच्यातच केली. आता गव्हर्नर सारखे माणसं घेतलेत म्हणले इथे म्हणल्यावर म्हणलं आता चांगलं इथंच करतील, ती काय अडचण येणार नाही, उद्योग चालवतील. पण या सर्व गोष्टी करताना तुझं खरं कौतुक आहे की शिक्षण आपण बारावीपर्यंत घेतलं, पुन्हा शाळा कॉलेजमध्ये न जाता पूर्ण केलं, पुन्हा सुरतला गेला, तिथून करून एवढं करून आला, गावात सरपंचही झाला, नशिबाचा भाग बरं झालं. राजकारण हे दोन्ही जमलं तर कर, पण सर्वात महत्त्वाचा व्यवसाय बघ. कुणी म्हणताला असं का म्हणायलंय, काय ते माझ्या कॉम्पिटिशनला येणार आहे म्हणून नाही म्हणायलो, पण हे विषय असा आहे की आपण आपलं जर कुठं काही दुर्लक्ष झालं, आता मी एवढं देशाच्या उच्च सभागृहात गेलो तरी माझं रात्रंदिवस लक्ष कारखान्यावर आहे. किती मला जाणं होईना येणं होईना तरी प्रत्येक गोष्टीकडे बारकाईनं बघतो. जर आपण ते नाही बघितलं तर मग आपली वाताहत होते. आणि पुढाऱ्याचे कारखाने का बंद पडतात ह्याचं उदाहरण मला आत्ता कळलं, कारण तुमचं लक्षच राहत नाही, जाऊच शकत नाही. तुम्ही नाही गेलात की शेवट माणसंच तिथं असणार आहे. मग माणसावर आपलं जर लक्ष नसलं तर काही खरं नाही. त्याच्यामुळे आपण जातीनं लक्ष दिलं पाहिजे आणि आपण जातीनं लक्ष दिलं तर सगळा विषय होतो. आणि तुझं खूप खूप कौतुक आहे की तू एवढं मोठं उभं केलं. या आमच्या बीड जिल्ह्याचा एक तरुण धाराशिव जिल्ह्यामध्ये येऊन एवढं करतोय. बघा आमचे किती पैसे इकडे येतात, कशाला काय घेऊन जातील, माय पैसे आमचे सगळे धाराशिवलाच आहेत. ठीक आहे, असो विनोदाचा भाग सोडून देऊ, पण खूप चांगला विषय आहे. आणि आपण प्रत्येकाने ह्या पावलावर पाऊल याच्या नीतींच्या टाकून काम जर केलं तर आपल्याला नोकरीकडे किंवा शासनाकडे कोणाकडे हात पसरायची किंवा अपेक्षेनं बघायची गरज पडणार नाही. प्रत्येकजण प्रत्येक वेगळ्या वेगळ्या व्यवसायामध्ये आला. आपली शेती हा आपला मेन व्यवसाय आपल्या ग्रामीण भागात आहे. या शेतीला पूरक असं काही ना काही आपण केलं तर आपली उपजीविका. आता आमच्याकडे एखादा कर्मचारी घेतला तर दहा हजार, बारा हजार, पंधरा हजारापासून सुरू होतो. दहा बारा हजारात तुम्हाला काय आता पंधरा हजार म्हणजे पाचशे रुपये रोज, बारा हजार म्हणजे चारशे रुपये रोज, दहा हजार म्हणजे तीनशे सव्वा तीनशेच रोज.
या एवढ्या दिवसात तुम्हाला काहीच होत नाही. आपलं चहा प्यायला बसलाय का पट्ट्यातच शंभर रुपये चहा दररोज पाजतोय. मग कसा संसार भागायचं, कसं घर भागायचं, पुन्हा बायको, आता पुरी पण मिळणार. भानगड अशी झाली की आता पुरी उलटं झालंय. आमच्या काळात बी आम्हाला माहीत नव्हतं कधी हुंडा घेतात म्हणून, पण आत्ताच्या काळात उलटी विषय आहे की आता मुलीच मिळाना गेल्यात. त्याच्यामुळे मुली काय मिळालं तर कुणीही झालं तर म्हणतं मुलगा काय करतो. आता काय सांगावं, मुलगा करतो रात्रभर मोबाईल बघतो म्हणून सांगायचं का रात्रभर काय काम करतो म्हणून सांगावं, अशी परिस्थिती झाली. आई वडील तरी काय करताल, खूप बेकारी झाली. त्याच्यामुळे आरक्षणचा विषय ऐराणीवर आला. ह्या सर्व विषय वेगळे वेगळे विषय आहेत, पण या विषयातून आपण एकच केलं पाहिजे की आपण मेहनतीनं आपला व्यवसाय उभा करून आपण स्वाभिमानानं जगायचं शिकलं पाहिजे आणि आपण आपल्या कमाईतून आपला उदरनिर्वाह भागवला पाहिजे. आपण अवलंबून राहून नोकरीमध्ये शासकीय नोकर जरी असला तर पन्नास हजार एक लाखाच्या पुढे पगार नाही. तुझ्या व्यवसायामध्ये तुम्हाला आता करोडो रुपये मिळतात. म्हणजे ज्या प्रत्येकाला सगळं जमतं नाही, ज्याच्या त्याच्या मानानं तो दुधाचा व्यवसाय असेल, लहान लहान उद्योग म्हणले महिलांसाठी पापड उद्योग आहे, बरेच उद्योग आहे, चटणी उद्योग. आजकाल बघा ते काय म्हणते सांडगे, कुरवड्या ह्या सुद्धा पॅक करून मिळायला लागल्या महिलांना सुद्धा. आमच्या करायची कुणाला सवय राहील नाही, ऑर्डर लगेच लगेच तयार. ते सुद्धा उद्योग आपल्याकडे चांगले चांगले, पण याला मार्केट देणं आज खासदार या आमच्या बीड जिल्ह्याचा म्हणून की मला बऱ्याच गोष्टी अशा आपल्याकडे उद्योग आणून लोकांना, महिलांना सुद्धा पैसे बचत गटाच्या माध्यमातून द्यायचं काम करायचंय आणि प्रत्येक गावामध्ये पण प्रत्येक गोष्ट करणार आहेत. आता एक शासनाने योजना काढली लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण, त्याचे सुद्धा फॉर्म सगळ्यांनी भरले पाहिजे. शासनाची योजना आहे, कुणाची नाही. आता प्रत्येक वेळेस कोणतरी म्हणतंय असं होईल, बंद होईल, मला टीका टिप्पणी करायची नाही. महिलांसाठी चांगली योजना आहे, तुम्ही त्याचा लाभ घ्या, एवढंच सांगायचं. आता मागच्या काळामध्ये कुणी श्रावणबाळ योजना काढली, निराधाराची योजना काढली, कुणी बंद करू शकलं का? मोदी बंद करू शकले नाही, कुणी बंद. एकदा योजना झाली कुणी बंद करू शकत नाही, कुणी बंद करणार नाही. राजकारणाचा भाग सोडून देऊ आपण, पण या ला योजनेचा लाभ घ्या आणि बँकेत लोकांना त्रास देऊ नका. लगेच पैसे जमा झालेत का लगेच मिळेल, कोणी तुमच्या खात्यातले पैसे काढू शकत नाही, मुख्यमंत्र्याचा बाप बी काढू शकत नाही. एकदा खात्यात पैसे जमा झाले झाले, कुणी काढणार नाही. चार दिवसांनी आपल्याला मिळालेच नाही म्हणायचे, चार महिने जरा गर्दी करून तिथं लहाने लहाने बाळा घेऊन टी व्हीवर बघायला की महिला आमच्या एवढी गर्दी करायला लागल्यात. आज महिला जास्त दिसायला पण बोलायला हां की ती फॉर्म भरले आणि पैसे आले तर गडबड करू नका, मिळतीलच पैसे तुमचे, तुम्हालाच पैसे मिळणार नाहीत, कुठे जाणार नाहीत. आणि आता दोन तीन महिने तर नक्कीच मिळतील. तीन महिने निवडणूक आहे, काही कुणी अडवीत नाही, कुणी ठेवीत नाही, काय नाही. तुम्ही नाही उचलले तरी तुमच्या खात्यात नक्की मिळतात. दोन तीन महिने कुणी अडवायचा काही प्रश्न नाही. आणि पुढं सुद्धा कुठलंही सरकार आलं तरी ही योजना बंद करू शकत नाही. एकदा योजना चालू झाली तर ती योजना पूर्ण चालू राहते, कुणी बंद करू शकत नाही. पण या विषयातून कसं प्रत्येक योजना करताना शासन सुद्धा कुठंतरी बांधील की आपली सोडून काहीतरी आता राजकारणाचा भाग म्हणून वेगळे वेगळे विषय येतात, पण आपल्याला उद्योगामध्ये आपल्या तालुक्यात असेल, आपल्या जिल्ह्यात असेल, वेगवेगळे उद्योग तयार करायचे आहेत. आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला आता टेक्स्टाईलचं एवढं मोठा विषय आहे, तर टेक्स्टाईलचं मार्केट कसं आपल्याला आणखी वेगळ्या पद्धतीने ग्रोथ करता येईल त्या पद्धतीने सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. आपल्याकडे जिल्ह्यामध्ये एम I D सीचे विषय आहेत, सर्व पेंडिंग विषय आहेत, ते करणं आहेच.
वेळ कमी आणि सोंग काय रात्र थोडी सोंग जास्त असा आमचा कारभार आहे. आता पाच वर्षाचा वेळ कमी पडेल आणि आणखी काहीच बेसिक सुरुवात नव्हती, आ त्याच्यामुळे आता ही बाकी काही राजकीय व्यासपीठ नसल्यामुळे जास्त बोलणार नाही, पुढे बोलू कुठं, पण तुला शुभेच्छा देतो आणि मला तसं पुढील कार्यक्रमाला जायला तुम्ही परवानगी द्याल अशी अपेक्षा करतो. माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून, येडेश्वरी परिवाराकडून आणि बीड जिल्ह्याचा खासदार या नात्यानं बीड जिल्ह्याकडून आपल्या या व्यवसायाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तिथंच थांबतो. मला बोलवलं, माझ्यापेक्षा जास्त सर बोलताय त्याच्यामुळे सरचं कौतुक करतो आणि सर्वांचं आमच्या माता भगिनीला बोलले जरा खाऊ पिऊ घाल त्यांना, पण सगळे आलेत. अशी माझी कुणाची भेट होईना. आणखी मतदारसंघात आपल्या तालुक्यात आपल्या गावाने ज्यांनी शंभर शंभर टक्के जवळपास मतं दिली त्या गावाने बी येत नाही होईना. मला खूप चांगले मतं सातेफळ दिले, मांगवडगाव सगळ्याच आपल्या भागाने दिलेत, तरी येता आलं नाही. मी नंतर येणार आहे, प्रत्येकाला भेटणार आहे. प्रत्येकाला आल्याच्या नंतर म्हणजे आता मग पुढच्या एक आठ दिवसापासून दौरा सुरू केल्यानंतर अर्धा अर्धा दिवस गावात थांबायचा कार्यक्रम होणार आहे, त्याच्यामुळे एका जेवाय घाला फक्त. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी M D live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.